तर नमस्कार मंडळी, चला आम्ही नाशिकला निघालो आहे. कशासाठी निघालो ते तुम्हाला पुढं कळणारच आहे. वातावरणाचा आनंद घेत आम्ही नैतळ्यात पोचलो होतो. नैतळ्यात कसं काय बांबूवरून तुम्हाला कळलंच असेल, त्याच्यामुळं नैतळ्यात पोचायला वेळ नाही लागला. आणि आता काय शाळा भरला आहे, त्याच्यामुळं आहे ना पोरं एकदम खुश होऊन शाळात चालले होते. त्यांना बाय बाय केला. आणि हे कोणतं शहर आहे तुम्ही सांगा नक्की. थोडं लांब आले व्हिडिओ काढायचं आठवलं, मात्र तरी नक्की सांगा. तुम्हाला अजून एक क्लू देतो. ही नदी, हिचं नाव तुम्ही सांगा म्हणजे शहर लगेच ओळखशाल तुम्ही. नदी जर तुम्हाला नदीचं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ vlog वगैरे येत असतात. आणि आपली शॉर्ट फिल्म तुम्ही जर बघितली नसेल तर ती पण बघा. अगदी कमी दिवसात भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला आहे, त्याच्यामुळं ज्यांनी ज्यांनी बघितले त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार. आणि एकदम वातावरणाचा आनंद घेत चाललो होतो, मात्र मधीच असे काही खड्डे लागत होते. खड्डे पाहून एकदम अवघड वाटत होतं, मात्र खड्ड्यांचा आनंद घेत घेत लालपरीला सुद्धा दुखापत झाली. आणि चालू होतं त्यांचं, म्हटलं चला चालू द्या तुमचं, आम्ही जातो पुढं, आमच्याकडे गाडी आहे त्याच्यामुळं आम्ही जातो, म्हटलं चालू द्या तुमचं. आणि पुढे येऊन पाहत होतं काय, हा भाऊ याच्या मागं पण साडेसाती. अरे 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 म्हटलं अवघडच काम आहे, चालू दे तुझ्या मागं पण साडेसाती ये. मग काय नाही, एकदम मस्त रोड लागला. आत्ताच पाऊस येऊन जायला होता वाटतं इकडं, त्याच्यामुळे ना एकदम झाडांना हिरवाई आली होती. तुमच्याकडे जर पाऊस आला झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे काय झालं नाही, मात्र इकडं आम्ही आलो आहे नाशिकडं, तर इकडं चांगला पाऊस आहे, मस्त एकदम हिरवगार वातावरण आहे, ढगं पण आले. चला म्हटलं मंदिर कोणतं होतं ते तुम्ही नक्की बघा. गाडी चालवायची म्हणजे गाडीत पेट्रोल टाकावंच लागतं. मग काय एका पेट्रोल पंपावर थांबलो, बाबाने आकडे दाबले आणि दणकेव लगेच चला पेट्रोल टाकून घेतलं. आणि पेट्रोल टाकलं म्हणजे पैसे द्यावंच लागतात. मग जरा सरांना त्रास घ्यावा लागला थोडा, काही नाही नोटा काढून बाबाच्या हातात द्यावा लागल्या. थोडंसं मनाला लागतंच, मात्र फिरायचं म्हणजे टाकावंच लागतं. म्हणलं जाऊ द्या चला. बाबाने पैसे मोजले आणि माझ्याकडं पाहायला लागले, काय व्हिडिओ काढतो का नो. घेतल्या नोटा घालून जाऊ द्या म्हटलं. बाबांनी घेतल्या नोटा टाकून जाऊन बसले तिकडं. म्हटलं चला परत एकदा बाबाला घेऊन टाकावं. एकदम पेट्रोल पंपावरून निघलो आणि चला इकडं पोरं ना क्रिकेट खेळत होते. म्हटलं जाऊ द्या आता चला, आज गाडी होई त्याच्यामुळं क्रिकेट खेळताना यायचं. आणि चांदोरीत आलो होतो. चांदोरीतला हा चौक एकदम फेमस आहे. म्हटलं जाऊ द्या, डायरेक्ट चांदोरीतून मोबाईल ठेवला तर नाशिकमध्येच काढला. नाशिकमध्ये एंट्री तर झाली आपली, मात्र आता नाशिकमध्ये काम काय करायचं, हा काय काय काम करायचं आहे ते तुम्हाला vlog मध्ये पुढे कळणारच आहे. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते तुम्ही करत नाही आहे त्याच्यामुळे सबस्क्राईबचा आकडा वाढत नाही. हा रिक्षावाला आहे ना आमचा पाठलाग करत होता.
हारायची सवय आम्हाला नाही, थांबायची सवय पण नाही. मात्र काय करणार, सिग्नल आल्यावर थांबावंच लागतं. पण सिग्नल आल्यावर काही वादर थांबती नाही, हे पाहून आश्चर्य वाटलं. मात्र सर म्हणे त्यांना फाईन बसतो म्हणे चांगला, त्याच्याकरता आपल्याला थांबावंच लागतं. मग काय सिग्नल सोडला आणि पुढं आलो. हा पूल तुम्हाला माहीतच असेल, काय भानगड आहे, पूल आहे का काय आहे नक्की सांगा तुम्ही नेमकं. तुम्ही खरंच नाशिकमध्ये फिरला असेल तर तुम्हाला माहीत असेल. आणि हां, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर ते सबस्क्राईब बटन दाबा बरं का. आणि चला मग पाऊस चालू झाला. पावसाचा मोबाईल ठेवून दिला होता आणि साईडला आल्यानंतर डायरेक्ट काढला. म्हणलं चला पावसाचा आनंद घ्यावा. आणि त्यात सिग्नल जवळ थांबलो होतो. पावसात पण बहादर काही सिग्नल तोडत होते. पोलीस कोणी असेल vlog बघत नाही, त्यांनी यांना आहे ना चांगला फाईन मारून द्या. म्हटलं जाऊ द्या. हे बघा, मात्र तो इमानदार माणूस थांबलेला होता. म्हटलं जाऊ द्या, थांबू द्या त्याला. मग काय पाऊस उघडायची वाट बघितली खूप वेळ आणि मग काय थांबलाच तो. तो थांबला, मग आम्हाला चालावं लागलं. आम्ही आलो एक साईडला, गाडी लावली, गाडी पार्क केली. आम्हाला कॅमेऱ्याच्या दुकानात जायचं होतं, पण दुकानात सापडेना. याला विचार त्याला विचार करत करत आम्ही एका बोळीत घुसलो. सर पुढं आणि मी मागं व्हिडिओ काढत. म्हणलं चला तुम्ही चला, म्हणजे vlog तरी वाढेल, म्हणलं मोठा होईल. मात्र एक्झॅक्टली दुकान सापडलं आणि दुकानामध्ये आलो. पाहत होतो एकदम खतरनाक कॅमेरे होते. म्हटलं चला, आमचा कॅमेऱ्याचं बिल करणं तिकडं चालू होतं. हे शेट म्हणजे हे त्यांचं दुकान. नक्कीच कॅमेऱ्याचे काही कामं असेल तर यांच्याकडे घेऊन येत जा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या vlog मध्ये.